सौभाग्याची.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमच्या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये वृंदा इन जर्मनी. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इंटरेस्टिंग गोष्टींवरती खास व्हिडिओ तुमच्यासाठी मराठीतून. तर आजचा विषय जो आहे तो इंटरेस्टिंग असण्यापेक्षा ट्रेडिशनल जास्त आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. तर सर्वप्रथम सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तर आज आपल्या सर्वांना जसं की माहितीच आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये वटपौर्णिमा हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात आणि खास महिलांमध्ये या सणाची खूप उत्सुकता, आनंद असतो. आणि आपल्याला माहितीच आहे की महिला या सणाच्या दिवशी आपल्या पतीसाठी दीर्घायुष्याचा उपवास करतात किंवा उपासना करतात. सत्यवान आणि सावित्रीची गोष्ट सर्वांना माहितीच आहे, ती मी जास्त काही आता सांगत नाही. आणि आजच्या या सणाच्या दिवशी आपल्या संसारासाठी, आपल्या फ्युचरसाठी म्हणा, जे काही आपल्या इच्छा आहेत त्यासाठी पण बऱ्याचशा महिला प्रे करतात. तर मी आज कुठल्या पद्धतीनं काय काय तयारी केली आहे, मला वडाचं झाड इथं मिळालं का, परत पूजेसाठी मला कुठलं कुठलं साहित्य मिळालेलं आहे, मी कशी तयारी केली आहे, या सर्व गोष्टी या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आणि त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि जर आणखीन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि माझं इंस्टाग्रामची पेज आहे, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्याच्यावरतीही फॉलो करा, कारण त्याच्यावरतीही बऱ्याचदा मी इंटरेस्टिंग रील्स टाकत असते जर्मनीबद्दलचे. तर ॲक्च्युअलमध्ये आजचं वेदर जे आहे ते खराब आहे. इथं बाहेर पाऊस खूप आहे, कारण की मला बाहेर शूट करायचं होतं, बाल्कनीमध्ये मला पूजा करायची होती, परंतु पाऊस सतत येत आहे, त्यामुळं मी ठरवलं की नाही, चला हॉलमध्येच आपण आज पूजा करूयात. चला तर मग मी दाखवते तुम्हाला आज मी कुठली कुठलं साहित्य जमवलं आहे पूजेसाठी आणि मला काय काय गोष्टी इथे अवेलेबल झालेल्या आहेत, लगेच मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला इथं दिसत असेल बऱ्याचशा प्लेट्स दिसत आहेत, मी सगळं साहित्य जमवलेलं आहे. सर्वप्रथम इथे फुलं घेतलेली आहेत, गुलाबाची फुलं मला माझ्या बाहेर दारामध्ये जी झाडं आहेत त्याच्यापासून मिळाली, त्यामुळे मला बाहेर जास्त शॉपिंगमध्ये जाऊन फुलं घ्यायला काही लागली नाहीत, तर हे एक चांगलं झालंच. परत इथे आहेत वस्त्र, माझ्याकडे भारतामधूनच येताना मी वस्त्र घेऊन आले होते, त्यामुळे तेच आहेत माझ्याकडे. मला इथे विड्याची पानं काही मिळाली नाहीत, पण एक प्रकारचं झाड आहे माझ्या दारामध्ये, सो मी विचार केला चला आपला मनातला भाव महत्वाचा, म्हणून मग मी तेच पानं घेतली.
त्यानंतर इथं मी घेतली आहे केळी, दूध घेतलं आहे, दूध आणि साखर प्रसादासाठी. परत इथे थोडेसे ड्राय फ्रुट्स आणि गूळ ठेवलेला आहे. इथे आहे पाणी, परत इकडे आहे ओटी भरण्यासाठी खण. परत मला आंबा काही आज मिळाला नाही, त्यामुळे सफरचंद आणि बांगड्या ठेवल्यात मी सवाष्णचं एक लेणं म्हणून. परत तांदूळ आहेत ओटीसाठी आणि इथं आहे पूजेची तयारी सगळी, हळद कुंकू, सुपारी, बदाम आणि बरंचसं आपलं नेहमीचं जे ट्रेडिशनल आपलं असतं दिवा बत्ती वगैरे सगळं घेतलेलं आहे. चला तर मग मी आता पूजा करून घेते. तर इथे जे पूजेचे ताट आहेत सगळे मी अगोदर आता वडाच्या झाडाच्या जवळ मांडून घेते. तुम्हाला मी दाखवणार आहे माझं वडाचं झाड मी कसं इंटरेस्टिंग केलेलं आहे ते. तर तुम्ही इथे बघू शकताय. तर हे अशा प्रकारे मी केलेलं आहे वडाचं झाड क्राफ्ट पेपर बसणं. नॉर्मली मी प्रत्येक वर्षी पेपरवरती चित्र ड्रॉ करते, पण मी विचार केला यावेळेस काहीतरी आपण वेगळं करूयात. तर तुम्ही इथे बघू शकताय खूप सुंदर असं वडाचं झाड केलंय मी. आणि हे जे खालचं आहे हा लाकडाचा एक पीस आहे, तो माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये तिला मिळाला होता क्राफ्टच्या क्लासमध्ये, तर मी त्याचा यूज केला. तर हे पेपरचं झाड पडू नये, हलू नये म्हणून आतमध्ये एक पाण्याची बाटली ठेवली आहे ओडक्यावरती भरलेली आणि त्याच्यावरती हे असं ठेवून दिलं, म्हणजे जेणेकरून पूजा होईपर्यंत आता हे झाड काही हलणार नाही, पडणार नाही.
संगतीला वाट तेवुनी उजळी ज्योतीला.
अबोल प्रेम हे ये भरतीला, नवा अर्थ ये जुन्या भेटीला.
जादू करी स्पर्श हा प्रीतीचा लाभेल का?
या फुलाला सुगंध मातीचा, या फुलाला सुगंध मातीचा.
माझ्याकडे जो घरात दोरा अवेलेबल आहे मी त्या दोऱ्यानीच आज याला 7 फेऱ्या मारणार आहे.
नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे. तुझ्या पावलांनी मी स्वप्नात यावे, नजरेत तुझिया स्वतःला पहावे.
जिथे सावली दूर जाते जराशी,
तर इथे तुम्ही बघू शकताय कशी झाली आहे माझी पूजा. तर वडाचं झाड किती सुंदर दिसत आहे आणि इको फ्रेंडली झाड झालेलं आहे हे माझं, कुठल्याही प्रकारचा झाडाला त्रास न देता. एक क्राफ्ट पण झालं नंतर डेकोरेशनसाठी आणि किती सुंदर दिसतंय ना. खरंच आज इतकं प्रसन्न वाटतंय मला. बाहेर एवढा पाऊस असून पण मला वटपौर्णिमा त्यातल्या त्यात अवेलेबल साहित्यामध्ये व्यवस्थित करता आली, तर खूप छान वाटतंय मला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतो आहोत, पण जाण्यापूर्वी आज वटपौर्णिमा आहे तर एक उखाणा तर व्हायलाच हवा. तर माझा आजचा उखाणा ऐका. मराठी सण म्हणजे असतो आनंदाचा क्षण, मराठी सण म्हणजे असतो आनंदाचा क्षण, परेश रावांचं नाव घेते, सुखी राहोत सर्वजण. चला तर मग परत भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओ सहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, धन्यवाद.